Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर तुम्हाला सांगेल की आज आपली एकादशी आहे बघा, उद्याच्या दिवशी 2 आणि 3 तारखेला. तर तुम्हाला सगळ्यांनाच वाटेल की ताई एकादशी आली आणि सेवा राहिली. तर तुम्हाला सांगू का, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत बाकीच्या जे सेवेकरी ताई आहेत त्यांचा खूप प्रश्न मोठा होता आणि त्यासाठीच मी आता व्हिडिओ बनवायला घेतला. मी जसं जमेल तसं टाकून देईल, तर सगळ्यांनाच उद्यापर्यंत माहिती चालली जाईल. एका जरी सेवेकरी ताईने सेवा चालू केली तरी त्यांचं नशिबात जर असेल, त्यांना फळ मिळालं तर त्याचं कुठेतरी थोडं का असेना पुण्य मला लाभेल असंच मी समजेल. आणि खरंच त्यांना सेवा जी असेल ती मला सांगायची होती. तर एकादशी आहे, एकादशीची जी सेवा आहे आपली ती उद्या किंवा परवा 2 दिवस आपण कधीही करू शकतो, रविवारी किंवा सोमवारी, दोघी दिवसात तुम्ही कधीही सुरुवात करा सेवेला, काही हरकत नाही. मी तुम्हाला सांगेल की आपल्याला जी सेवा दिलेली असते केंद्रातून, आपण ती सेवा नाही कळाली तर नक्कीच प्रश्न विचारा की ताई मला ही सेवा दिलेली आहे केंद्रामधून आणि ती सेवा कळत नाही, तर नक्कीच मी तुमच्या विषयावर देखील व्हिडिओ बनवायचा एक प्रयत्न करेल आणि नक्कीच तुम्हाला सेवा कशा पद्धतीने केली जाते ते मी तुम्हाला सांगेल. तर त्यांना देखील सेवा सांगितलेली आहे, ती कळली नव्हती आणि त्याविषयी आज होणार आहे आपला व्हिडिओ. तर तुम्हाला सांगेल की संतती प्राप्तीसाठी त्यांना सेवा देण्यात आलेली आहे. तर ती सेवा तुम्हाला करायची 41 दिवसाची संकल्पयुक्त सेवा दिलेली आहे बाळकृष्णांची. जे बाळकृष्ण असतात आपल्या देवघरामध्ये, आपल्या सगळ्यांनाच माहिती, श्रीकृष्ण, बाळकृष्ण, विष्णू आपले एकच रूप आहेत, व्यंकटेश भगवान झालं, हे सगळे काही एकरूप आहेत. ठीक आहे. तर त्यांची सेवा आपल्याला एकादशीच्या दिवशी करायची असते. तर एकादशीला सेवा करत असताना तुम्हाला सांगेल, नवरा बायको दोघी मिळून जे आहे, ज्यांना संततीसाठी आहे ती सेवा मी अगोदर सांगते, नंतर दुसरं मी तुम्हाला सांगेल. तर नवरा बायको दोघी मिळून तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे म्हटलं, हा मंत्र चालू ठेवायचा. मंत्र स्तोत्र चालू असताना, हा मंत्र म्हणत असताना आपण अभिषेक करायचा आहे. 11 वेळा बोला, 108 वेळा बोला, यथाशक्ती तुम्ही बोलू शकता. तुमच्या पूर्ण मनाने पूर्ण भाव ठेवून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. संकल्प करा पहिल्या दिवशी दोघींनी. पहिल्या दिवशी म्हणजे माणसांना वेळ नसतो, पहिल्या दिवशी एकादशीच्या दिवशी बसले सेवेला, संकल्प महिलांनी करा आणि नंतर नाही केली 40 दिवस महिलांनी नुसती सेवा केली तरीही चालेल. पहिल्या दिवशी मात्र दोघी जोडपे मिळून तुम्ही ही सेवा करायला बसा आणि अभिषेक झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्या, देवघरात ठेवा. ठेवल्यानंतर त्यांना चंदन, धूप, दीप दाखवायचा आहे. आपण फूल असेल फूल अर्पण करा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल लोण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. लोणी असतं बघा आपल्याकडे, लोणी, थोडं लोणी घरात काढून घ्या, काही करा बघा, लोणी घ्या, लोण्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे बाळकृष्णांना. तो लोण्याचा नैवेद्य बाळकृष्णांना दाखवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते संतान गोपाळ मंत्र.
जो आहे संतान गोपाळ मंत्र हा 16 वेळा बोलायचा आहे. 16 वेळा बोला, 108 वेळा बोला, एक माळ जप केला तर अतिउत्तम, तर तुम्ही करू शकतात. 16 वेळा देखील आपण म्हटलं तरीही चालेल. आपण जो नैवेद्य बाळकृष्णांना दाखवणार आहोत तो लोण्याचा नैवेद्य महिलांनी रोज तो ग्रहण करायचा आहे. रोज जो नैवेद्य आहे तो 15 मिनिटं राहू द्या बाळकृष्णांच्या समोर, नंतर आपण ग्रहण करायचं आहे महिलांनी. ही सेवा करत असताना तुम्हाला कोणाशी घेणं देणं नाही. सगळ्यात आधी मी सांगेल, जे तुम्हाला महिलांना हात जोडून सांगते, तुमचं टार्गेट फक्त तुमचं बाळ राहील, जे स्पष्ट, कारण आमच्या घरात अनुभव आलेला आहे आणि मी तिला माझ्या जे म्हणजे होतं नातेवाईक त्या व्यक्तीला सुद्धा मी त्या परीनेच बोलली होती, त्याच परीने मी तुम्हाला सांगत आहे. कारण मला देखील असं वाटतं की मला जेव्हा मेसेज येतो की ताई संततीसाठी मला सेवा काहीतरी सांगा, खूप वाटतं. आणि खरंच मी तुम्हाला सांगेल, फक्त टार्गेट तुमचं बाळ ठेवा. बाळासाठी तुम्ही कोणाला काही बोलायचं नाही, कोणाशी काही घेणं देणं नाही. 41 दिवस सेवा तुमची जोपर्यंत होत नाही, कोणाशी वाद करायचा नाही, कोणाचं वाईट चितायचं नाही, वाईट बोलायचं नाही. तुमचं टार्गेट फक्त तुमचं बाळ ठेवायचं आहे की तुम्हाला बाळ हवं आहे ना, तर त्यासाठी सेवा करायची आहे. कारण संकल्पयुक्त सेवा जेव्हा करत असतो तेव्हा आपल्याला काही नियम असतात आणि तो त्याच्यातलाच एक नियम आहे, आपण कोणाचं वाईट चितायचं नाही, वाईट बोलायचं नाही. ठीक आहे, ही गोष्ट आपल्या लक्षात ठेवायची आहे. परान्न घेऊ नका, परान्न घ्यायचं नाही ही सेवा चालत असताना. ठीक आहे, आपल्याच घरी ही सेवा करायची आहे. तुम्ही बोला ताई माहेरी चालली तर चालणार नाही, तुम्ही इथेच ती सेवा करायची आहे. एक दिवस तुम्ही सेवा केली ती काउंट करून ठेवा, कॅलेंडरवर लिहून ठेवा, दुसऱ्या दिवशी सेवा केली ती लिहून ठेवा. या प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे 41 दिवसाची. तर तुम्ही रोज केव्हाही सकाळी संध्याकाळी तुम्हाला वेळ जसा साध्य होईल तशी तुम्ही ही सेवा करू शकतात. ताई सकाळी करू का संध्याकाळी करू का दुपारी करू का, जॉबला जाते ताई केव्हा करू, रात्री अगदी तुम्ही आल्यानंतर केली तरी चालेल. फक्त तुम्हाला सांगेल तुमचा भाव की म्हणजे मी ही सेवा कशासाठी करत आहे आणि टार्गेट मी पुन्हा बोलेल तुम्हाला ते ठेवायचं आहे आणि तुम्हाला ही सेवा करायची आहे. नंतर मिस्टर तुमच्यासोबत नाही बसले तरीही चालेल, तुम्ही सिंगल म्हणजे जी गृहिणी आहे तिने सेवा केली तरीही चालेल. फक्त पहिल्या दिवशी नवरा बायको दोघी मिळून बसा आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. संतान गोपाळ मंत्र परत मी तुम्हाला सांगते, हा नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे आपला तो मंत्र आपल्याला एक माळ का असेना किंवा 16 वेळा म्हणायचा आहे. आधी अभिषेक करायचा, रोज अभिषेक करायचा पाण्याने 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ठीक आहे, हा मंत्र बोलून अभिषेक करा पाण्याने. रोज थोडा लोण्याचा नैवेद्य दाखवा, तुम्हाला शक्य नसेल तर खडी साखरेचा नैवेद्य दाखवा तरीही चालेल. पण ज्या व्यक्तीला अनुभव आला खरंच मी तुम्हाला सांगते, त्याने लोण्याचाच नैवेद्य रोज दाखवला होता. तर तुम्हाला सुतक आलं, विटाळ आला, विरधी आली, काही पण आलं, ते तेवढे दिवस स्किप करा. आता समजा तुमची 6 दिवस सेवा झाली आहे, 7 दिवस सेवा झाली, 7 दिवस नंतर तुम्हाला सुतक आलं, 13 दिवस स्किप करा. पुढे 13 दिवसानंतर तुम्ही 8वा दिवस म्हणजे काउंट करायचे. अशा प्रकारे तुम्ही सेवा करायची आहे. ज्या व्यक्तीचा अनुभव सांगत आहे त्या व्यक्तीला 5.5 महिन्यानंतर दिवस राहिले होते आणि त्यांची सेवा 4 दिवस बाकी होती. सेवा 4 म्हणजे 41 दिवसामधली 4 दिवस सेवा राहिलेली होती, तेव्हा दिवस राहिलेले होते तिला. म्हणून मी तुम्हाला सांगेल खूप प्रभावी अशी सेवा आहे. फक्त तुमचा भाव ठेवा आणि जसं मी सांगितलं फक्त टार्गेट आपलं बाळ, बाकी कोणाला वाईट बोलायचं नाही. सासू सासरे घरात काय आहे चाललेलं तरी कोणाला वाईट बोलू नका. आपले कर्मभोग आहेत हे लक्षात ठेवून चालू द्यायचं आहे. कोणालाच वाईट बोलू नका आणि सेवा करा, एवढं मी तुम्हाला सांगेल. तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही सेवा करू शकतात. आता एका ताईंना सेवा दिली की ताई त्यांना भागवत ग्रंथ जो संक्षिप्त भागवत ग्रंथ आहे याचं पारायण देखील सांगितलं आहे. तर तो ग्रंथ हा आहे बघा. तर ह्या ग्रंथाचं पारायण आपण करू शकतो एकादशीच्या दिवशी. जेव्हा मोठा ग्रंथ असतो, पितृदोषावर प्रभावी अशी सेवा जर असेल, पितृदोष तुम्हाला सांगितलेला असेल, नारायण नागबली सारखी जी सेवा असते ती सांगितली असेल मोठी पूजा, तर ती सुद्धा टळू शकते जर तुम्ही एकादशीच्या दिवशी या ग्रंथाचं संक्षिप्त भागवत या ग्रंथाचं पारायण केलं तर. एक पारायण करायचं आहे, याच्यात पूर्ण विधी दिलेला आहे, कशा पद्धतीने पारायण करायचं पहिल्या पेजवरती आहे, मी काही ते सांगत नाही, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. ह्या ग्रंथाचं पारायण म्हणजे एकादशीच्या दिवशी तुम्ही पितृदोष निवारण्यासाठी या ग्रंथाचं पारायण करू शकतात. हे श्रीकृष्णांनी स्वतः मुखातून सांगितलेलं आहे की जेव्हा पितृदोषला काहीच विलाज राहत नाही किंवा काहीच सेवा उरत नाही तेव्हा या ग्रंथाचं पारायण असतं. आणि मोठा ग्रंथ आपण पठण करू शकत नाही, म्हणून dindori pranit जे आपले गुरुमाऊली त्यांनी हा छोटा ग्रंथ आपल्यासाठी केलेला आहे आणि याचं पारायण आपण एकादशीला करायचं आहे. एका महिन्यात 2 एकादशा येत असतात, तर दोघी एकादशींना हे पारायण तुम्ही करू शकता. तर नारायण नागबली सारखे मोठे मोठे जे दोष लागतात पितृदोष, आणि तेव्हा सांगितली जाते ती विधी सुद्धा करायची गरज येत नाही. जर हे पारायण आपल्या घरात चालू केलं तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. 5-6 महिने करा, हळूहळू फरक जाणवायला सुरुवात होईलच. तर पण तुम्हाला सांगेल हे पारायण करायचे नियम वगैरे काही असतात, तर एकादशीला आपण असं पण नॉनव्हेज खात नाही आणि तुम्ही सकाळी संध्याकाळी केव्हाही केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि त्याच्यात सगळं दिलेलं आहे की पारायण कोणत्या पद्धतीने आपण करायचं. पारायण म्हणजे पूर्ण अध्याय जे आहेत 14 ते अध्याय एकाच म्हणजे दिवशी तुम्ही वाचून घ्यायचे. आता तुम्ही बोलाल ताई लहान मुलं आहे मग 2 बैठकीत चालेल, 2 बैठकीत करा तरी चालेल, सकाळी बाकीचे अध्याय करा, संध्याकाळी बाकीचे करा, अशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकता, पण एकादशीला करायचं आहे.
तर ही सेवा पण त्यांना दिलेली होती केंद्रातून. तर संक्षिप्त भागवत ग्रंथाचं पारायण त्यांना माहिती नव्हतं, ती पण तुम्हाला सेवा मिळून जाईल. तर संततीसाठी पितृदोषसुद्धा नडत असतात, तर हे पारायण दिलं जातं. तर नक्कीच ही सेवा तुम्ही करा. ह्या छोट्या मोठ्या सेवा आपण करत असतो, पण मेन म्हणजे होतं संतती प्राप्तीसाठी आणि खूप सुंदर सेवा आहे. 41 दिवसाची संकल्पयुक्त सेवा करा. आणि तुम्हाला सांगेल की जे 41 दिवस आहे नॉनव्हेज मांसाहार टोटल बंद ठेवायचा आहे, तुम्हाला मांसाहार करायचा नाही, कारण ही संकल्पयुक्त सेवा आहे. घरातले खात असतील त्यांना खाऊ द्या, तुम्ही जे नवरा बायको आहे त्यांनी टाळायचं आहे दोघींनीही मांसाहार. 41 दिवसाची सेवा होती तोपर्यंत नक्कीच तुमच्या ओटीमध्ये बाळकृष्णासारखा छोटासा नन्ना मुन्ना येईल असंच प्रार्थना करेल, जी ती फलित होईल. आणि स्वामी समर्थ महाराज जे श्रीकृष्ण आहेत तसेच तुमच्या घरात बाळकृष्ण नांदोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करेल आणि तुमची सेवा नक्कीच फलित जावो हीच प्रार्थना करेल स्वामी समर्थ महाराजांना. चला मग सांगितलेली सेवा जी ती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.